त्यांना सांगतो, जोपर्यंत ईडीची छडी अमित शहाच्या हातात आहे तोपर्यंत ही कुणीही येऊ शकणार नाही. ज्या दिवशी नरेंद्र मोदी आणि ईडीची छडी असणारे अमित शहा बाजूला जातील त्या दिवशी अमोल कोल्हेंनाच फोन येईल, जाऊ दे ना मागचं सोडं, विसरून जावा. पण नाही, विसरायचं नाही हा भाग पुढचा, पण अशी रिक्वेस्ट येईल त्यांना. त्यामुळं पत्रकारांना मी सांगतो, असं कोणी येणार नाही आमच्याकडं. ज्यांच्यावर केसेस आहेत, जे संकटात आहेत, त्यातल्या कोणाची टाप नाही आमच्याकडे येण्याची. इकडे यायला मर्दाचं काळीज लागतं, इकडून उभा राहायला मर्दाचं काळीज लागतं, इथं उडून इथून संघर्ष करायला आपल्या सगळ्यांना ताकद लागते. आम्ही सगळ्यांनी ठरवले असे असंख्य सहकारी. तुम्ही फार काळजी करू नका, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, यात काही माझ्या मनात शंका नाही. महाराष्ट्रातली जनता एवढी हुशार आहे की नवे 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 चेहरे आता हुडकायला लागले. तुम्ही तुमच्या मतदारसंघात नवा चेहरा हुडकलेला आहे. आणि असे महाराष्ट्राच्या विधानसभेत तुम्ही गेल्यावर 2024 ला महाराष्ट्राच्या विधानसभेच्या जवळ उभा राहा, गॅलरीतून बघा, 70% चेहरे महाराष्ट्राच्या विधानसभेतले पुढच्या वेळी नवीन दिसते. अनेकांचा सुपडा साफ महाराष्ट्रातल्या राजकारणात फसवाफसवी करणाऱ्यांचा झाल्याशिवाय राहणार नाही. आज अनेक यात्रेनं आपल्या दारात आलो. अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या समोर जटिल झालेले आहेत. महागाई प्रचंड वाढलेली आहे, महाग झालेल्या वस्तूंवर टॅक्स प्रचंड यांनी वाढवलेला आहे, शेतकऱ्यांच्या सगळ्या अवजारांच्या यांनी टॅक्स लावलेला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात औषधाच्या किमती वाढलेल्या आहेत. 5 लाखाचं कार्ड देतो म्हणत होते मोदी साहेब गॅरंटी म्हणून, कुठल्या हॉस्पिटलमध्ये ते कार्ड घेऊन गेलं तर ते म्हणतो कार्ड घेऊन आलाय तू बाहेर होऊन, असली यांची गॅरंटी. आणि त्यामुळं काही खरं नाही. आता हे पैसे वाटायचं सध्या चाललंय. आमच्या लाडक्या सगळ्या भगिनींना मी सांगेन, तुम्ही काही चिंता करू नका, आता मिळते ते घ्या, काय आमचं काय कोणाला विरोध नाही. पण सरकारी फतवे निघायला लागले, फायलीवर अधिकारी लिहायला लागले वित्त विभागाचे की पुन्हा फायली पाठवू नका, आता सगळे पैसे एकाच योजनेसाठी द्यावे लागतात, त्यामुळे कुठल्याही नवा प्रस्ताव पाठवू नका, असं वित्त अधिकारी वित्त खात्याचे सचिव लिहायला लागले. विरोध होता, पण ठीक आहे, जाहीर केलं.
मी महाराष्ट्रातल्या जनतेला महाविकास आघाडीच्या वतीने हे आश्वासित करेन की आमचं सरकार येईल त्यावेळी आम्ही ह्याच्यापेक्षा चांगली सेवा आमच्या लाडक्या बहिणींची करू. लाडक्या बहिणींनी चिंताच करायची गरज नाही. तुम्हाला वाटेल की हे निवडणुकीसाठी होतं, आम्ही अतिशय सक्षमपणानं तुमच्यासाठी नव्या व्यवस्था त्याच वेगानं आणि त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं उभ्या केल्याशिवाय राहणार नाही, एवढं माझ्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना आव्हान आहे. पण लोकसभेच्या आधी तुम्ही लाडक्या होता का ह्याचं जरा चिंतन करा. कोण लाडकं नव्हतं यार. लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी लाडका हा विषयच नव्हता. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी झाल्या, लाडके भाऊ झाले. आता एक योजना मला गुप्त कळलेलं आहे, लाडका जावई नावाची पण एक योजना येणार आहे. हे सगळं कशासाठी? लाडक्या खुर्चीसाठी. ती खुर्ची जाणार आहे हे दिसायला लागलंय. उशिरा सुचलेलं शहाणपण महाराष्ट्रातल्या जनतेला कळलेलं आहे. तुम्ही कुठलाही रंग वापरा, महाराष्ट्रातली जनता तुम्हाला पूर्ण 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 गाडल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. वेळ बराच झालाय, अजून 2 सभा आहेत. आपण देवदत्त निकम साहेब मला इथे येण्याची संधी दिली. हुतात्मा बाबू गेनूंच्या स्मारकात जाऊन त्यांच्या समोर वंदन करण्याची संधी म्हणतोय मी. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरीच्या जन्मस्थानी पहिल्या पायरीला वंदन करून आमची ही शिवस्वराज्य यात्रा सुरू झालेली. डॉक्टर अमोल कोल्हेंनीच मागच्या वेळची शिवस्वराज्य यात्रा केली, त्यावेळी लोक म्हटली राष्ट्रवादीचे 20-22च येतील हो आमदार, ही काय काढतात यात्रा. 20-22 नाही, आमचे 54 आले. आता नवी यात्रा सुरू झालेली आहे, पार्ट 2. पार्ट 1 पेक्षा शेवाळे साहेब पार्ट 2 मोठा आहे, तुम्ही आलेलाच आहात. त्यामुळं असे सगळे मावळे एकत्रित येऊन पार्ट 2 मध्ये 54 80 आमदार करतील हा मला महाराष्ट्रात विश्वास आहे. महाराष्ट्र वाट बघतोय तो विधानसभेची. शिवसेनेच्या जागा भरपूर येतील, काँग्रेसच्या जागा भरपूर येतील, आमच्याही जागा भरपूर येतील. आमची बेरीज 175च्या दरम्यान किंवा त्याच्या पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी महाराष्ट्रातली परिस्थिती बदललेली आहे. आमच्या पडतंय पडतंय म्हटल्यावर जी माणसं आता बाहेर यायला लागलेली आहेत. लोकसभेच्या आधी इथं आलेलो त्यावेळी मला माहित होतं देवदत्त निकम काय होतं, पण पडू शकतं. लोकभावना यांच्याच बरोबर आहे, ही महाराष्ट्रातल्या जनतेला खात्री पटलेली आहे. त्यामुळे पुढचा पाडा मोठा होणार आहे आणि म्हणून सगळे सगळे तिन्ही मिळून 100च्या आत नाही आले तर माझं नाव तुम्ही बदला पाहिजे. 80-90 ह्याच्या आतच, तिन्हीची बेरीज, एकाची नाही, तिन्हीची. आपण सर्व ताकदीनं देवदत्त निकम तुम्हा सर्वांना पुढं येऊन काम करतायत, उत्साहाने काम करतायत. अनेक चांगले आदर्श त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत निर्माण केले आणि म्हणून या नव्या चेहऱ्याला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद असावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद.